केस गळतीवर महत्त्वाच्या आणि उपयुक्त टिप्स. टिप नंबर 1, रात्री केस बांधून झोपल्यास केस गळण्याची समस्या कमी होते. टिप नंबर 2, आहारात vitamin A, vitamin B, C, D, E, iron, zinc आणि प्रोटीन युक्त आहार घ्या. टिप नंबर 3, जर ताणतणाव, डिप्रेशन असेल तर केस गळण्याची समस्या वाढते. त्यामुळे योगा, ध्यान किंवा इतर प्रकारे तणाव कमी करा. टिप नंबर 4, अंड्यामधील प्रोटीन्स केसांची वाढ सुधारण्यास मदत करतात. अंडी, मध, ऑलिव्ह ऑइल एकत्र करून मास्क तयार करा आणि केसांना लावा. टिप नंबर 5, केसांची घट्ट वेणी किंवा इतर घट्ट केशरचना टाळल्यास केस तुटण्याची शक्यता कमी होते. टिप नंबर 6, कढीपत्ता हा नवीन केसांच्या वाढीस उत्तेजना देतो आणि केस गळणे थांबवतो. कढीपत्त्यातील बीटा कॅरोटीन आणि प्रोटीन्स केस अधिक मजबूत करण्यास मदत करतात. तर लोह आणि जीवनसत्व बी, सी स्काल्पचे पोषण आणि केसांच्या निरोगी वाढीस मदत करतात. त्यामुळे कढीपत्ता वापरून तुम्ही केसांसाठी अधिक चांगले पोषण मिळवून देऊ शकता. टिप नंबर 7, केसांच्या जलद विकासासाठी नारळाच्या दुधाने किंवा तेलाने आपल्या टाळूची मालिश करा. हे केसांचे तुटणे कमी करून, केसांचे नुकसान रोखून, केसांना बळकट करून केस गळणे कमी करते. टिप नंबर 8, महिलांसाठी अंडी, मध आणि ऑलिव्ह ऑइल पासून बनवलेले हेअर मास्क घरच्या घरी बनवलेलाच वापरा. यामुळे हे हेअर मास्क लगेचच केस गळणे कमी करण्यासाठी चांगले काम करते. टिप नंबर 9, कोरफडीचा गर केसांना लावल्यास केस गळणे थांबते, तसेच केसांची वाढ होण्यास मदत होते. त्याचबरोबर केस मऊ आणि मजबूत होतात. टिप नंबर 10, केस लांब सडक आणि सिल्की होण्यासाठी मिक्सरला आवळा आणि थोडेसे तूप घालून फिरवून पेस्ट तयार करून घ्या आणि याने मालिश करा. अर्ध्या तासाने केस धुवा. याच्या वापराने केस लांब होतात. टिप नंबर 11, केसांना नॅचरली ब्राऊन कलर येण्यासाठी बीटरूटचा रस करून किंवा कॉफी पावडर आणि हत्ती चहा मिक्स करून मेहंदी पावडरमध्ये घाला. याने केसांना नॅचरल ब्राऊन कलर येतो. टिप नंबर 12, डोक्यावर विरळ केस झाले असतील तर 2 चमचे मेथीदाणे रात्रभर भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी अर्धा ग्लास पाणी टाकून 5 मिनिटे पाणी उकळून घ्या. यामुळे मेथीचा अर्क पाण्यात उतरतो आणि ते पाणी थंड झाल्यावर त्यात व्हिटॅमिन ई च्या 3 कॅप्सूल टाका आणि हे टोनर स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. 3 वेळा केसांवर स्प्रे करा. त्यामुळे केसांतील कोंडा निघून जातो, केस गळणे थांबते, त्याचबरोबर केस दाटही होतात. टिप नंबर 14, केसांना गरम पाण्याने धुतल्यामुळे केस कमजोर होतात. त्यामुळे केसांना कधीही गरम पाण्याने धुवू नये. केस धुण्यासाठी तुम्ही कोमट पाणी वापरू शकता.
टिप नंबर 15, केसांची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेल, आवळा पावडर एकत्र मिसळून केसांच्या मुळाशी मालिश केल्याने केस वाढू लागतात. टिप नंबर 16, केस पांढरे होऊ नये म्हणून कढीपत्त्याची पेस्ट बनवून त्यात खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास केस पांढरे होणे मुळापासूनच कमी होते. टिप नंबर 17, केस धुतल्यानंतर ओल्या केसांना खरडून पुसू नका किंवा विंचरूही नका. केस सुकल्यानंतर विंचरावेत. टिप नंबर 17, केसांची गळती कमी करायची असेल तर केस धुण्या अगोदर तेल लावलेच पाहिजे. टिप नंबर 19, केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी शिकेकाईच्या पावडरने केस धुतल्याने फायदा होतो. टिप नंबर 20, केसांना कांद्याचा रस लावल्याने ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होते. जर केस गळती कमी करायची असेल तर कांद्याचा रस केसांच्या मुळाशी लावा. यामुळे स्काल्प इन्फेक्शन दूर होऊन केसांची चांगली वाढ होते. टिप नंबर 21, केसांची चांगली वाढ होण्यासाठी अर्धा ग्लास पाण्यामध्ये ग्रीन टी, 4 चमचे ॲलोवेरा जेल टाकून ठेवा आणि हे मिश्रण स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. याचा रेग्युलर वापर केल्यामुळे केस गळती कमी होऊन केस दाट होतात. टिप नंबर 22, नारळाचे तेल केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केसांची मुळे चांगली राहतात आणि केस गळण्याची समस्या दूर होते. आठवड्यातून किमान 2 वेळा नारळाच्या तेलाने केसांना मालिश करावी. टिप नंबर 23, केसांच्या चांगल्या वाढीसाठी कुठलेही केमिकलयुक्त शॅम्पू वापरू नका. यामुळे केस डॅमेज होऊ लागतात आणि गळतात. यासाठी माइल्ड आयुर्वेदिक शॅम्पू वापरा. टिप नंबर 24, केसांसाठी मेहंदी महत्त्वाची भूमिका बजावते. मेहंदी मुळापासून केसांना नैसर्गिक चमक देते, तसेच त्यांची प्रत सुधारते. त्याचप्रमाणे मेहंदी नैसर्गिक डाय म्हणूनही वापरता येते. टिप नंबर 25, केस मजबूत करण्यासाठी पिकलेल्या केळाचे मिश्रण देखील केसांना लावल्यास केस मुळापासून मजबूत आणि सिल्की होतात. टिप नंबर 26, मेहंदी लावल्यानंतर केस फक्त पाण्याने धुवावेत, नंतर कोरडे करून खोबरेल तेल लावावे. दुसऱ्या दिवशी केस धुताना माइल्ड शॅम्पूने केस धुवावे. यामुळे केसांना मेहंदीचा छान कलर येतो. टिप नंबर 27, केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी अळशीच्या बिया खाव्यात. यामुळे केसांची वाढ होते आणि केस दाट होतात. किंवा अळशीच्या बिया पाण्यात भिजवून जेल स्वरूपात झाले की थंड करून केसांना लावावे. याने केसांना शाईन येते आणि केसांची प्रत सुधारते. टिप नंबर 28, केसांना धुतल्यानंतर कधीही टॉवेलने झटकून पुसू नये. नेहमी हलक्या हाताने कोरडे करावेत. टिप नंबर 29, केस धुताना शॅम्पू नेहमी पाण्यात मिक्स करून केसांना लावल्यास सगळ्याच बाजूने केस स्वच्छ धुतले जातात.
टिप नंबर 30, नेहमी कोरडे केस ठेवल्याने केसांच्या मुळापर्यंत पोषण पोहोचत नाही, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी केसांना खोबरेल तेल लावावे. टिप नंबर 31, संतुलित आहार घ्या. चांगल्या केसांसाठी संतुलित आहार घेणे अतिशय आवश्यक आहे. आहारात प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असावीत. टिप नंबर 32, केसांना जास्त वेळ उन्हात उघडे ठेवू नका. जास्त वेळ उन्हात केस उघडे ठेवल्यास त्याचे नुकसान होऊ शकतात, त्यामुळे टोपी किंवा स्कार्फ वापरा. टिप नंबर 33, नियमितपणे केस ट्रिम करा. केसांना नियमितपणे ट्रिम केल्याने ते चांगले राहतात आणि दुतोंडी म्हणजेच स्प्लिट एंड्स होण्याची समस्या टाळता येते. टिप नंबर 34, केसांना जास्त हीट देऊ नका. हेअर ड्रायर, स्ट्रेटनर आणि कलर्सचा वापर कमी करा. टिप नंबर 35, पुरेसा वेळ विश्रांती घ्या. केसांना चांगली विश्रांती मिळणे देखील आवश्यक आहे, त्यामुळे चांगली झोप घ्या. टिप नंबर 36, तणाव टाळा. तणावामुळे केसांचे खूप नुकसान होते, त्यामुळे तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. टिप नंबर 37, केसांची योग्य निगा राखा. केसांना योग्य प्रकारे विंचरा आणि जास्त जोराने ओढू नका. टिप नंबर 38, डोक्यावर तेल लावून बोटांनी हळूवार मालिश करावी. मालिश केल्यामुळे डोक्याच्या त्वचेचे रक्ताभिसरण सुरळीत होते. डोक्याची मालिश साधारणतः 10 ते 15 मिनिटे करावी. हाताच्या तळव्याने केस रगडू नये, त्यामुळे केस तुटण्याची भीती असते. टिप नंबर 39, केसांना मसाज केल्यानंतर गरम पाण्यात भिजवलेल्या वाफाळता टॉवेल 2 ते 3 मिनिटे डोक्याभोवती गुंडाळून ठेवावा. यामुळे तेल डोक्यात व्यवस्थित मुरते. असे करताना टॉवेलचे तापमान मध्यम ठेवा. खूप जास्त गरम टॉवेलमुळे केसांना इजा होऊ शकते. टिप नंबर 40, योग्य शॅम्पू आणि कंडिशनर वापरा. केस धुण्यासाठी योग्य शॅम्पू आणि कंडिशनरचा वापर करा, ज्यामुळे केस स्वच्छ आणि निरोगी राहतील. I hope या टिप्सचा वापर करून तुमची केस गळतीची समस्या कमी होऊन केस दाट आणि लांब होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.